राज्याच्या मंत्र्याच्या पायात साखळदंड बांधला आणि या शहरातनं बाहेर जाऊ दिलं नाही. दादा, एका सामान्य घरातला पोरगा राज्याचा ग्रामविकास मंत्री झाला. एकोणतीस एकोणतीस नगरपालिकामध्ये नियोजन तर केलंच केलं, पण एकोणतीसच्या एकोणतीस नगरपालिकामध्ये मी सभा घेतल्यात निवडणुकीच्या प्रचाराच्या अनुषंगानं. आणि मी वाट बघत होतो कधीतरी वाईचे मंत्री बाहेरच्या नगरपालिकेत जाऊन एखादी सभा घेतील, कोणाला तरी आशीर्वाद मागतील. पण ज्या ठिकाणी पॅनल उभं राहणार नाही म्हटले, वाई शहराची हद्द फक्त पाचगणी इकडे तिकडे फिरून येतात जरा, पण हद्द नाही ओलांडून दिली. ही ताकद तुमच्या आहे, लक्षात ठेवा. ही ताकद तुमची आहे, वाई शहराची आहे, वाई शहरातल्या जनतेची, आमच्या लाडक्या बहिणींची आहे. ही ताकद आपल्या सगळ्यांची आहे. ही भारतीय जनता पक्षाची ताकद आहे. तुम्ही आदर्श घालून दिला पक्ष बदलाचा, त्यांनी बदलला. तुम्ही तर सकाळी एका पक्षात, संध्याकाळी दुसऱ्या पक्षात. आता अनिलला सांगायचा काय अधिकार आहे? ते म्हणणार जयकुमार गोरेंना का बदलला? हो, मी तर बदललाय, मी कुठं म्हणलो? हे सगळं तुम्ही पाहताय की का अशा पद्धतीचं वातावरण निर्माण होतंय. खूप मोठी कार्यकर्त्यांची फळी शक्ती तुम्ही उभी केली, मग का तुम्हाला उमेदवार उसना घ्यायला लागला? तो तुमचा आहे, तो तुमचा आहे. सांगा छातीवर हात ठेवून आबा, तो तुमचा आहे. आणि कुणाला निष्ठा सांगताय, कुणालाही परिस्थिती समजावताय? शहराला, वाई शहराला. या ठिकाणी मी कुणावर टीका करायला आलो नाही. मी इथं आलोय राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचा निरोप घेऊन तुमच्या वाईकरांच्याकडे आलोय की या वाई शहरासाठी जे लागेल, जे ह्या वाई शहरासाठी लागेल ते सगळं देण्यासाठी राज्य सरकार या वाई शहरासोबत आहे, आमच्या भारतीय जनता पक्षाच्या पॅनल सोबत आहे. मी मंत्री आहे इथं हे होऊन देणार नाही, मी मंत्री तिथं हे होऊन देणार नाही. मला हे कळत नाहीये. मंत्री हे करतो म्हणून असतो, मंत्री ते करतो म्हणून असतो, पण मंत्री मी हे होऊन देणार नाही म्हणून कसं असू शकतो? तुम्ही मला मत नाही दिलं तर मी हे करणार नाही, मी ते करणार नाही, हे कसं काय असू शकतं?
हो, वाई आपली दक्षिण काशी म्हणतो आपण. काशीमध्ये घाट बनवलाय का? तिथं वाराणसीमध्ये गंगेची आरती होते, गंगेची आरती होते. आज या ठिकाणी मी आपल्या वाईमध्ये, या दक्षिण काशीमध्ये जाहीर करतो, एक नमामी गंगे म्हणून नमामी गंगेचा का विकास चालू झाला, नमामी चंद्रभागा म्हणून नमामी चंद्रभागेचा विकास चालू झाला. वाईकरांनो, आमच्या अनिलला आणि आमच्या सगळ्या उमेदवारांना आशीर्वाद द्या. महाराष्ट्र आणि केंद्र सरकारकडून नमामी कृष्णामाई मंजूर करून आणतो. नमामी कृष्णामाई ही अख्खी कृष्णामाईचा विकास करतो. पेशवेकालीन सात घाट आहेत या कृष्णामाईच्या इथं. नाही दिसला कधी, नाही केला विकास कधी.